वंचित बहुजन आघाडी सर्वत्र महाविकास आघाडीच्या विरोधात उमेदवार देत असताना नागपूरमध्ये मात्र त्यांनी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे Vikas Thackeray यांना समर्थन दिलेलं आहे. आपण त्यांना विचारूया, वंचितने जे समर्थन दिलं, काय वाटतं तुम्हाला, किती फायदा होईल तुम्हाला या सगळ्या निवडणुकीमध्ये?
सर्वप्रथम मी प्रकाश आंबेडकर साहेबांचं, आमचे आदरणीय, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला पाठिंबा दिला, काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला आणि मला वाटते की यांच्या पाठिंब्यामुळे काँग्रेस इथे समोर आलेली आहे आणि येणाऱ्या काळात त्याचा निकाल दिसेलच.
नागपूर नेहमी आंबेडकरी चळवळीचे एक केंद्रबिंदू राहिलेला आहे. वंचितच्या पाठिंब्यामुळे तुमच्या लीडमध्ये किंवा तुमच्या मतांमध्ये किती फरक पडेल असं वाटतं?
वंचितचे मतं नागपूरमध्ये आहे आणि ते त्यांनी सिद्ध करूनसुद्धा दाखवलेलं आहे आणि मला वाटते की पाठिंब्यामुळे मला बराच इथे मदत मिळाली आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आपण पाहू की ती किती मतांमध्ये रूपांतरित होते.
प्रकाश आंबेडकर दावा करतात की 2 लाखांच्या वर आमचे मतदार इथे आहे आणि त्यांचा फायदा सगळ्यांचा विकास ठाकरेलाच होईल.
मलाही वाटतं की 2 लाखाच्या वर मतदार आहेत आणि यावेळेस हे सर्व मतदार काँग्रेसला मदत करतील अशी आशा आहे.
तुमचा प्रचार सुरू झालेला आहे, आता चित्र जवळपास स्पष्ट झालं की कोणामध्ये थेट लढत होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काय अनुभव येतात तुम्हाला प्रचाराच्या?
पहिल्या टप्प्यामध्ये हाच अनुभव येत आहे की सामान्य माणूस, ज्या सामान्य जनतेने 10 वर्ष मोदी सरकारला दिले होते आणि त्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने काय केलं, हुकुमशहा पद्धतीनं या देशात राज्य केलं, विरोधकांना नेस्तनाबूत करण्याचं काम केलं. जो विरोधी पक्ष मोठा आहे राज्यातला, जो विरोधी पक्षाचा नेता आहे त्याला एक तर तुरुंगात टाकायचं, नाही तर आपल्या पक्षात घ्यायचं, पहिले भ्रष्टाचाराचे आरोप लावायचे, मग तो आपल्या पक्षात आला की त्याला क्लीन चिट द्यायची. हे अनेक प्रकार 10 वर्षात या देशातली जनता उघड्या डोळ्यानं पाहत आहे आणि मला वाटतं की इतकी थोडी ना या देशातली जनता हे आहे की हे सगळं पाहत असताना पुन्हा मोदींना निवडून आणेल. 10 वर्ष संधी दिली, पण आता परिवर्तन जरुरी आहे. त्यासाठीच इंडियामध्ये जे सगळे घटक पक्ष आले आहेत आणि जनतेची लढाई झाली आहे. आता या हुकुमशहा विरोधात जनतेची लढाई अशी ही लोकसभेची लढाई आहे.
तुमच्या प्रचाराचा केंद्रबिंदू कोण आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी की तुमच्या विरोधात असणारे उमेदवार Nitin Gadkari?
दोघंही प्रचाराचा केंद्रबिंदू आहे, कारण की लोकसभेची निवडणूक हे देशाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण जनतेने जेव्हा निवडून दिलं मोदी साहेबांना, त्याच्यानंतर काय झालं? आज त्यांचे खासदार संविधान बदलण्याची भाषा वापरत आहे. स्वतः ही सरकार आणि पार्टी विरोधी पक्षातले नेते संपवण्याची भाषा करत आहे. तर हा देश कुठे चालला? या देशाला हुकुमशाही पद्धतीनं चालवता येणार नाही हे देशातील जनतेला समजलं आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई या देशात सुरू आहे. नागपुरातसुद्धा तीच सुरू आहे.
बरं, प्रकाश आंबेडकरांनी तुम्हाला समर्थन दिलं तर तुम्ही त्यांना सभेसाठी किंवा प्रचारासाठी देखील आमंत्रित करणार का?
हो, त्यांनी समर्थन दिलं आहे. आंबेडकर साहेब आले आणि इथे त्याचा अजून मला फायदा होईल आणि तसे प्रयत्न आम्ही करू.
बरं, एखाद मोठी सभा किंवा प्रचार रॅली?
हो, त्या संदर्भातच बोलणं करून त्यांच्याशी सभा करू आम्ही.
तर आपण बघू शकतो Vikas Thackeray आहे, त्यांना बहुजन वंचित आघाडीने नागपूरमध्ये समर्थन दिलं आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.